के.व्ही. सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि जयश्री फाऊंडेशन संचलित आजी आईच्या शाळेत स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व आजींनी खूप वर्षांनी एकत्र येऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वातंत्र्यदिन साजरा केला. सगळ्यांनी एकत्र येऊन ध्वजारोहण केले. त्यानंतर प्रत्येक आजींनी स्वतःचे मनोगत व्यक्त केले. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसला. त्यानंतर सर्व आजींना नाश्ता आणि पेढे वाटून तोंड गोड केले. आज इतक्या वर्षांनी एकत्र येऊन साजरा केलेला स्वातंत्र्यदिन सर्व आजींना कायम लक्षात राहील.
सलामी द्या.
भारत माता की, वंदे वंदे.
समर्पण सेवा व एक हात मदतीचा सेवा के.व्ही. सेवा ट्रस्ट तसेच जयश्री फाउंडेशनच्या वतीने दोन्ही सेवा परिवाराला आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आजी आईच्या शाळेचा पहिला स्वातंत्र्य दिन आजींबरोबर साजरा करत आहोत. आणि आज आजी जशी शाळेमध्ये जशी लहान मुलं जातात तयार होऊन, तशा आजीही उत्साहाने उठल्या आणि सर्वजण आज स्वातंत्र्य दिनासाठी इथे आमच्या शाळेमध्ये आलेले आहेत. आणि आज त्यांच्याबरोबर आम्ही खूपच आनंदात आणि उत्साहात हा स्वातंत्र्य दिन साजरा केला. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवशी आम्हाला खूप आनंद झाला. असं वाटायला लागलं, आम्ही एकदम याच्यात आकाशातच उडायला लागलं असं वाटायला, खुशी, समाधान. सकाळी लवकर उठलो, आज्याच्या शाळेत लगेच धावून आलो, धावून आलो, खुशी खुशी आनंदामध्ये आलो निघून. आज 15 ऑगस्ट आम्हाला आनंदाचा दिवस आज आहे.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, आ ओ, आ, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
आता एवढ्या वर्षात आले तर शाळेत मजा वाटायली. एवढ्या दिवसात दुःख होतं, आता छान छान खुशी वाटते. असं वाटतं की आता असंच शिकावं आणि असंच आयुष्यभर असं शांत जगावं. आपल्या मॅडम सर लोक व्यवस्थित सगळे बोलतात, सगळे लाड करतात, आमचा प्यार करतात, आम्हाला खायला प्यायला व्यवस्थित देतात. आमची सगळी मज्जाच मज्जा होते.
15 ऑगस्ट आहे. सगळ्यांना खूप मजा आली. आम्ही ज्येष्ठ नागरिकमधून आलेलो आहेत, वयस्कर बायका आहेत सगळ्या आम्ही आणि खूप खुशी मिळते या शाळेत येऊन. सगळ्या टीचर्स आम्हाला खूप प्रेम वगैरे करतात. बस एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान वाटलं. मी 64 वर्षात हा अनुभव पहिल्यांदाच घेतला. म्हणजे एवढं छान वाटलं की कधीच मला हे अनुभव घेता आला नाही. एवढा मी 6 वाजल्यापासून उठून बसले की आज 15 ऑगस्ट आहे, जायचं. सगळे चालले नाही. बाजूच्या बायका म्हणतात आम्ही देतो, आम्ही देतो. तर म्हटलं नको मला, मी आहे आजची जाते. पण एवढा आनंद झाला आणि मी शाळेत येते तेव्हापासून माझं अर्ध दुखणं कमी झालं.
Very good.
मी ना डोक्यात विचार करत बसायचे. काय झालं म्हणजे डोक्यात विचार करत, आणि मी शाळेत येते ना, हा शाळेचा विचार आता माझ्या डोक्यात आहे.
वा, खूप छान.
खूप मला समाधान वाटलं.
मी पहिल्यांदा शाळेत आली. पहिला मी लहान होती ते शाळेत जायची, पण मला काही येत नव्हतं. इथं आली तर मला माधुरी टीचरनी मला खूप शिकवलं, सर्व शिकवलं, वाचायला शिकवलं, गणित शिकवले, अजून मला सर्व शिकवलं. मला बहुत आनंद झाला, मला आनंद झाला. माधुरी टीचर मला कधी भेटली, मला असं वाटतं की अजून शिकावं.
<laughs>
मला अजून मग मी अजून शाळेत येणार, दर दुसऱ्या देऊ शाळेत येणार.